रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी जीवनामध्ये काही घटना घडतात ज्या दिसायला अचानक असतात, पण त्या आपल्या नियतीचं रहस्य उघडतात. म्हणून 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर या दरम्यान गुरु महाराज स्वतः एक महान बदल घडवणार आहेत आणि या काळामध्ये तुमच्या जीवनात येणारे बदल तुम्हाला अंतर्बाह्य बदलून टाकतील, हलवून टाकतील. काही सुखद, काही चकित करणारे आणि काही इतके गूढ की तुम्हाला शब्दही अपुरे पडतील. कधी कधी काळ स्वतः थांबतो आणि नशीब आपल्या हातात न दिसणाऱ्या लेखणीने एक नवीन अध्याय लिहायला लागतो. गुरु म्हणजे ब्रह्मांडातील ज्ञानाचा दीप आहे. आता तुमच्या अष्टम भावामध्ये प्रवेश करणार आहे आणि हे फक्त गोचर नाही किंवा राशी बदल नाही आहे, तर ही आहे तुमच्या जीवनाची गूढ सुरुवात. तर धनु राशीसाठी गुरुचा हे राशी बदल काय घेऊन आलेला आहे, नेमके कोणते फटाके फुटणार आहेत दिवाळीच्या या मुहूर्तावर, आता ते आपण पाहायला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत हे माझा हा व्हिडिओ शेअर करा, कारण तुमच्यासारखेच इतरही लोकांना याचा लाभ मिळेल. मी दिलेल्या या माहितीचा सगळ्यांना उपयोग व्हावा अशी माझीही इच्छा आहे, तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला मी सांगितलेली नेमकी कोणती गोष्ट क्लिक होणार आहे किंवा कोणती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे तेही तुम्हाला मला सांगायचं आहे, मला शेअर करायचं आहे. त्यामुळं आपण कनेक्टेड राहणार आहोत एकमेकांना, एकमेकांचे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते पण मी दूर करण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे पण त्याच्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत कनेक्टेड राहावं लागणार आहे. आणि हे सर्व कधी घडणार आहे तर तुम्ही मला ज्यावेळेस क्वेश्चन कराल, तुम्ही जेव्हा मला प्रश्न विचाराल, तुम्ही जेव्हा मला व्यक्त व्हाल तेव्हा मला तुमच्या सर्व गोष्टी कळू शकतात. तर त्याच्यामुळे मला कमेंट करायला तुम्ही विसरायचं नाही आहे. तर बघा, आता गुरु महाराज तुमच्या अष्टम भावामध्ये विराजमान झालेले आहेत, तर तुमच्या रहस्याचा दरवाजा उघडेल. गुरु महाराज जेव्हा या स्थानी येतात ना, तेव्हा आयुष्याच्या पडद्यामागचं रहस्य उलगडू लागतं. वारसा हक्काने मिळणारे धन, जुने दावे असतील, काही अडकलेली प्रॉपर्टी संदर्भामध्ये काही केसेस असतील तर याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. अचानक लाभाचे योग तुम्हाला मिळतील. ज्या गोष्टीचं स्वप्नही तुम्ही पाहिलं नसेल तर ती गोष्ट आता पूर्ण होण्याची शक्यता आहे किंवा ती गोष्ट वास्तवमध्ये येण्याची शक्यता इथे दाट दिसत आहे. मृत्यूपत्र म्हणा किंवा पूर्वजांकडून येणारी संपत्ती, वडिलोपार्जित मालमत्ता, विमामधून मिळणारे पैसे किंवा जर पूर्वी कुठे तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेले काही रक्कम असेल तर त्यामधून पण तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये आर्थिक लाभ मिळू शकतील. परंतु लक्षात ठेवा, हा काळ फक्त लाभाचा नाही आहे, तर तो आहे जागृतीचा. तुमच्या मनामध्ये आध्यात्मिक बदल होतील.
गुप्तविद्या, तंत्रमंत्र, ज्योतिषविद्या, अध्यात्म याकडे तुम्हाला आकर्षण वाटू लागेल अचानकच. पहिलं कधी तुम्हाला याच्यामध्ये रस नव्हता, पण आता अचानकपणे तुम्हाला याच्यामध्ये असल्या गोष्टींमध्ये रस यायला लागेल. काहींना तर या काळामध्ये अंतर्ज्ञान प्राप्त होईल. जणू भविष्याची चाहूल तुम्हाला आधीच लागेल. भविष्यामध्ये काही गोष्टी घडणार असतील तर त्या तुम्हाला किंवा त्या गोष्टींची चाहूल तुम्हाला आत्ताच लागू शकते. या 46 दिवसांमध्ये, या 1.5 महिन्यांमध्ये नक्कीच तुम्हाला काही असं दैवी एक संकेत मिळू शकतील, असं काही बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडेल. एक अंतर्ज्ञान म्हणा की किंवा स्वतःला तुम्ही जे काही शोधत आहात किंवा एक वेगळी शक्ती तुमच्यामध्ये जागृत झाल्यासारखे तुम्हाला दिसून येणार आहे. बघा, आता व्ययस्थानामध्ये गुरुची पूर्ण दृष्टी आहे, म्हणजे तुमच्या 12व्या भावामध्ये गुरुची पूर्ण दृष्टी असल्यामुळे रहस्य, प्रवास आणि मुक्तीचा काळ हे तुमच्यासोबत घडू शकते. 12व्या भावात गुरु नुसते पूर्ण दृष्टीने पाहत नाही, तर ते तुमच्या आत्म्याचं दार पण उघडतात. परदेशामध्ये प्रवास करायचे तुमचे स्वप्न आहे ते या काळामध्ये पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे किंवा योग आलेला आहे असं म्हणू शकतो. सोबतच दूरचे भाग्य जागृत होईल. तीर्थयात्रा म्हणा, मानसिक प्रवास, ह्या सगळ्या गोष्टी या काळामध्ये शक्य आहेत. जोडीदाराबरोबर किंवा स्वतःच्या आध्यात्मिक शोधासाठी तुम्ही कुठेतरी दूर जाऊ शकता किंवा दूरचे प्रवास करू शकता. काहींना तर परदेशी संधी किंवा कामामध्ये नवीन दिशा मिळेल. गुप्त शत्रूंचा तुम्ही पराभव कराल. नुकसानीमधून तुम्हाला लाभ मिळेल आणि कर्म परिवर्तन घडण्याची शक्यता आहे दाटपणे. आता गुरु तुमच्या धनस्थानावर पाहतो आहे पूर्ण दृष्टीने, म्हणजे तुमच्या दुसऱ्या भावामध्ये गुरु पूर्ण दृष्टीने पाहत आहे, तर चमकणार आहे तुमचं भाग्य. अनेक स्रोतांमधून पैसा येईल. पैसाचा प्रवाह असा वाहेल की तुम्हाला चक्क आश्चर्य वाटेल. व्यवसाय म्हणा, शेअर्स असतील, साईड इन्कम असतील जुने काही किंवा जुने देणे काही असतील तर ते पण तुम्हाला परत मिळतील. वक्तृत्वामध्ये प्रचंड ताकद वाढणार आहे. तुम्ही तुमच्या फक्त बोलण्याने, वक्तृत्वाने तुमचं काम करून घ्याल. तुमच्या आसपासच्या मंडळींकडून तुमचे शब्द लोकांना मोहवतील. लेखन, पत्रकारिता, अध्यापन यामध्ये शिक्षण किंवा शिक्षण या क्षेत्रामध्ये जर तुम्ही असाल तर तिथेही तुम्हाला प्रसिद्धी झपाट्याने वाढलेली दिसून येणार आहे. जर काही कर्ज होतं तर ते पण फिटेल. सोबतच आर्थिक स्थैर्य एक तुम्हाला लाभण्याची शक्यता आहे या महिन्यामध्ये. जे काही आर्थिक स्थैर्य तुमचं डगमगलं होतं, इनबॅलन्स होतं, तर ते सगळं आता बॅलन्स होऊ लागेल, कारण वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा आर्थिक लाभ होणार आहेत. सोबतच गुरुच्या दृष्टीने जेव्हा धनस्थान उजळतं ना, तेव्हा केवळ पैसाच नाही तर प्रतिष्ठा, सन्मान आणि समाधानही वाढत असतं. कौटुंबिक वातावरण तुमचं खूपच आनंदी असणार आहे. काही सुखद प्रसंग तुमच्या घरामध्ये घडतील.
पती पत्नीमधील जे नातं आहे ते पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये मजबूत होईल, प्रेमाने भरून जाईल. आता सुखस्थानावर म्हणजेच तुमच्या मातृस्थानावर चौथ्या भावावर गुरुची पूर्ण दृष्टी आहे, तर मातृस्थानावर शुभ छाया पडणार आहे. बऱ्याच दिवसांपासून तुमचं नवीन घर घ्यायचं स्वप्न होतं, नवीन वाहन घ्यायचं स्वप्न होतं, तुम्हाला 4 व्हीलर म्हणा, 2 व्हीलर म्हणा, कोणत्याही एका वाहनामध्ये इंटरेस्ट होता घ्यायचं, तर नक्कीच आता ते स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे, योग आलेला आहे. नक्कीच तुम्ही खरेदी कराल स्वतःचं स्वप्नातील घर म्हणा आणि वाहन. आईकडून मिळणारं आनंददायी एखादा संदेश तुम्हाला आनंदून टाकेल किंवा भारावून टाकू शकतो. सोबतच तुमच्या घरामध्ये शांतता आणि सौख्य वाढेल. शेती, प्रॉपर्टी आणि कोर्टातील काही जुने केसेस असतील तर तेही तुमच्या बाजूने निकाल लागू शकतील. जोडीदाराच्या व्यवसायामध्ये तुम्ही साथ दिल्यामुळे तुम्हाला मिळणारा किंवा तुमच्या जोडीदाराला जो मिळणारा नफा आहे त्याच्यामध्ये दुपटीने वाढ होईल, तिपटीने वाढ होईल आणि त्यामुळे जोडीदाराचा पण तुमच्यावरचा विश्वास वाढेल आणि तुमच्याबद्दलचं मत पण वेगळं होईल. हा काळ स्थिरता आणि संपत्तीचा आहे, पण त्यामध्ये एक गूढ परिवर्तन लपलेलं आहे. जणू घराबरोबर मनही नव्याने सजणार आहे. तर पहा, हे जे काही गुरु राशी बदलामुळे तुमच्या आयुष्यामध्ये हे जे काही वेगवेगळे बदल घडणार आहेत, तर त्याच्यातील नेमकी कोणती गोष्ट तुमच्यासोबत घडलेली आहे? नवीन घर का नवीन वाहन का आर्थिक वेगवेगळे स्रोत जे तुम्हालाही माहिती नव्हते ते तुम्हाला आर्थिक लाभ, कोणती गोष्ट नेमकं तुमच्यासोबत घडणार आहे ती गोष्ट तुम्हाला जाणून घ्यायची उत्सुकता आहे. तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये ह्या सर्व गोष्टी, क्लिक झालेल्या गोष्टी शेअर करू शकतात. हा काळ म्हणजेच एक नव्या आत्माचा प्रवास आहे. तुमचं जीवन जणू दोन भागात विभागलेलं आहे, गुरुपूर्वी आणि गुरुनंतर. जे गमावलं आहे ते परत मिळेल, जे स्वप्न होतं ते साकार होईल आणि जे गुप्त आहे ते समोर येईल. जे काही गुप्त होतं, जे काही अदृश्य होतं ते सर्व काही आता तुमच्या समोर येणार आहे. तुम्हाला कळणार आहेत काही गूढ गोष्टी. परंतु या काळामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, गुरु तुमचं भविष्य उघडेल, पण आधी तुमची परीक्षा घेईल. कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळत नसते हे इथे सिद्ध होणार आहे. विश्वास ठेवा, कारण शेवटी तो तुमच्या बाजूनेच उभा राहणार आहे. सर्व काही मिळणार आहे, परंतु आपल्याला पण कसोटीचा सामना करावा लागणार आहे. आपल्याला स्वतःला सिद्ध करून दाखवावं लागणार आहे. आपण जस्ट इच्छा केली आणि असं काही घडेल असं होणार नाही आहे. थोडंसं प्रयत्न तुम्हाला पण करावे लागतील, कष्ट तुम्हाला पण करावे लागतील, कसोटीवर तुम्हाला पण उभारावं लागणार आहे. तर नेमकं कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ही दिवाळीमध्ये गुरु तुम्हाला कोणते फटाके देणार आहे, कोणते फटाके तुमच्या आयुष्यामध्ये फुटणार आहेत, तर तेही मला सांगायला विसरू नका. तर माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.